आज मंगळवार आणि आज चक्क ऊन पडलेलं आहे. किती दिवस सारखा पाऊसच चालू राहता. बरंच असं ओलं ओलं पण झालेलं आहे ना. आमची ना दोन दिवसापासून मो दोन तीन दिवसापासून मोटरीचा प्रॉब्लेम आहे पाणी भरायचा, आणि म्हणजे चालू होत नाही ती, सारखं जाऊन ती चालू करावं लागते. काय गेले काय माहिती. काका तिथंच आहे बघा, मोटरीपाशीच बसलेले आहे. काल पण पाणी नव्हतं. इतक्या ही खिडकी बंद करून ठेवली होती. काय झालं, पाऊस खूप येऊ राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे ना पाणी तुंबलं जातं आणि ते ना डायरेक्ट म्हणजे झिरपलं पण जातं. आणि तसे तसे सगळे मुंगळे मुंगळे, ते पण इतके मोठे मोठे मुंगळे असे भिंतीवर चढू राहिलेले आहे. आणि ही खिडकी आहे आणि ह्या खिडकी खिडकीतूनही यायला बसले तर अशी भीती वाटत होती, म्हणून ही बराच वेळ खिडकी मी बंद करून ठेवली होती. आणि आता वाजले आहे साडेनऊ. म्हटलं आता स्वयंपाक करून घ्या. आणि मी आता बनवणार आहे अगदी म्हणजे हॉटेल टाईप अशी भाजी कांदा बटाट्याची. तर तत्पूर्वी हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला मी आता वांगे आणि याची बटाट्याची भाजी करणार आहे आणि कोणत्या पद्धतीने होते आता हे तुम्हीच ठरवा. तर आता सर्वप्रथम मी आता काय केलेलं आहे, चला आता गॅस पेटवते. पाणी भरलं मी लगेच चालू केली होती मोटर. तर हे माशा बघा आमच्या इथं किती झालं होऊ राहिलेले आहे. तरी सकाळी मी मिठाच्या पाण्याने पुसून घेते बरं का हे ओटा वगैरे. तर आता प्रथम काय करते, मी तेल टाकत आहे. यामध्ये कांदा आहे ना तो तेलामध्ये भाजून घेणार आहे. काळा नाही, खूप असा काळा नाही होऊन देणार, अगदी थोडंसं लालसर होऊन देणार आहे. जाळू जाळायचा नाही आहे तो आपल्याला. कांदा बघा अशा पद्धतीने मी हे केला, तेलामध्ये परतला. आता त्याचबरोबर मी हे टोमॅटो सुद्धा त्यामध्ये टाकून दिलेले आहे. त्यांना सुद्धा असं छान परतून घेणार आहे तेलामध्ये मऊसूत होईपर्यंत. आता हे चार पाच काजू आहे, हे सुद्धा मी तेलामध्ये परतून घेते. आणि टोमॅटो अशा पद्धतीने मी परतून घेतलेला आहे. काजू सुद्धा परतून घेतलेले आहे. आता मी टाकला आहे लसूण. लसूण मी बाजूला काढलेला आहे, हे वेगळं वाटायचं आहे आणि हे वेगळं वाटायचं आहे. त्याचबरोबर आता लसूण मी असा छान म्हणजे खूप जाळून नाही दिला, तर थोडाफार असा छान परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकलेले आहे मी खोबरं. खोबरं सुद्धा आपल्याला खूप जाळायचं नाहीये, अगदी थोडंफार छान असं भाजल्यासारखं करायचंय, तळल्यासारखं करायचंय, तर कच्चेपणा दूर करायचा आहे. तर अशा पद्धतीने वेगळी मी थोडीफार करणार आहे भाजी. चला आता हे ज काय म्हणतात खोबरं आहे ते पण तळून घेतलेलं आहे. हे फोडणीला द्यायचं आहे, अर्थात हे आपल्याला दळायचं नाही आहे. आता हे पहिलं दळून घेते, त्यानंतर मग मी हे दळून घेते. आता हे खोबरं लसूण घेते दळून, त्याचबरोबर आल्याचा एक छोटासा तुकडा टाकत आहे मी, दळून घेणार आहे ते पण. बघा या पद्धतीने मी हे खोबरं जे आहे आणि लसूण हे कोरडंच वाटून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी कोथिंबीर पण ॲड केली होती. अशा पद्धतीने हे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर यांचं वाटण केलेलं आहे. चला आता गॅस पेटून पुन्हा आता मी काय करते, आता हे जे आहे ना वांग मी जरा थोडंसं तळूनच घेते. सुरुवातीला वांग तळते, म्हणजे फ्राय करते असं तेलामध्ये, छान असं लागेल हे खायला. ऐन वेळेला मला तमालपत्रही सापडाना आणि काय लवंगही सापडाना, असं यामध्ये तमालपत्र लावून टाकायचं होता मला. आता हे काढून घेते मी, नाहीतर याच्यामध्येच काय करतात हे बटाटे आहे ना हे टाकते. आता ते झाले छान तळून, अगदी थोड्यावर तेलातच हे परतणार आहे मी. वांगे जसे मी परतले तसे मी काही हे बटाटे एवढे परतले नाही आहे. तर आता याच्यामध्ये जो आपण घेतला होता तो मसाला तो टाकत आहे. इकडं लगेच कढीपत्ता पण टाकून देत आहे. यामध्ये कोथिंबीर पण घेते टाकून. कोथिंबीर आपल्या आता हे सर्व झालेलं आहे आणि त्याचबरोबर हा जो मसाला आहे तो पण मी आता यामध्ये टाकत आहे. तसंही आपण तेलामध्ये तळलेलंच आहे. एक मिनिट ठेवूया आपण असंच. आता यामध्ये टाकायचे आहे आपल्याला मसाले कोणकोणते बघा. आता मी टाकत आहे हळद, चवीपुरता आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, चव हवी तेवढी. आता मी यामध्ये कोथिंबीर टाकली होती पण तरीही धणा पावडर टाकून देत आहे, दोन चमचे टाकलेली आहे. हे सगळं अकॉर्डिंग आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे. आणि काळा मसाला थोडासा, झालं, आता काहीच टाकायचं नाही. आता आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि शिजून द्यायची आहे भाजी. थोडंसं हे तेलातला तेलात परत म्हणजे झणका जाईन तो तिखटाचा. आता टाकायचं आहे आपल्याला पाणी. हे सगळं भांड्यामध्ये मसाला होता तो काढून त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि चला आता शिजवण्यापुरतं पाणी टाकते. तर याच्यामध्ये राहिलं आहे फक्त मीठ आणि याच्यात जी उरलेली कोथिंबीर आहे ती आता मी सर्व टाकून देत आहे. चला आता मीठ टाकायचं आणि ही भाजी शिजून द्यायची. चवीपुरता मीठ. आता यावर झाकण ठेवते आणि छानपैकी भाजी होऊन देते. मस्त अशी घट्टसर भाजी होते ही. रोज रोज सिंपल पद्धतीने कांदा तर आपण टाकतोच नाही आहे म्हणते मग अशा पद्धतीने कांदा जाळून टाका. तसा कांदा टाकण्याऐवजी असं टाकायचा आणि टोमॅटो अशा पद्धतीने दळून टाकायचे, छान भाजी होते. चला तर मी झाकण ठेवते आणि शिजून देते आणि तुम्हाला दाखवते. आठ दिवसापासून हे आणून ठेवलेले, जवळजवळ पंधरा दिवस झाले आणून ठेवलेले, माझ्या लक्षातच राहत नव्हतं ते चिंचा फोडायचं. पण काल लक्षात ठेवलं, म्हटलं उद्या आपण चिंचा फोडूया. तरी पण मी हे उन्हात ठेवत होते, पण आता मधी मधी काय झालं, पाऊस पावसामुळं हे चिंचा काय झालं पुन्हा ज्या आहे त्या कडक होत्या तेव्हा, पण आता ते पुन्हा सादळल्यासारखं झालंय. इनमिन एवढेसे फोडले, पण मला असं वाटत नाही की मी हे पूर्ण करू शकत, कारण आहे ना फोडायला गेलं का ते व्यवस्थित येत नाही. त्याचे काय होतं, वरचं जे आहेत ना ते आपण कोळ वरचं वरचं जे असतं ना तेवढंच साली सगळं निघत नाही, चिंचुके बाजूला होत नाहीये असं होऊ राहिलेलं आहे. तर आता असं विचार करू राहिले पुन्हा आणि हे उन्हात ठेवत नाही. आता हे कागदामध्ये गुंडाळून ठेवून देते आणि उन्हात ठेवा. आता हे एवढंच झालंय, प्रयत्न करते त्याच्यातली चिंच बाहेरच नाही निघत. वैष्णवीने चिंचा या आधीच फोडून घेतल्या होत्या, पण मी राहिली होती आणि तिच्या फुटल्यावर का, पण माझ्या काही ना फुटल्याच जात नव्हतं व्यवस्थित. असं फक्त वरचं वरचंच काय म्हणतात ते अगदी क्रीम क्रीम निघत होती आणि ते सालपट आणि चिंच चे चिंचुके त्यामध्ये राहत होते. म्हटलं मग असं घेऊन काय उपयोग आहे, आता याला आहे ना चांगलं आपण काय करावं, वाळूनच द्यावं, कारण वातावरणही काही तसं दिसत नव्हतं, ढगाढगाळच होता आणि करायचा तर भरपूर प्रयत्न करत होते. बघू आता चांगलं पुन्हा ऊन पडेलच चांगलं कडकडीत आहे ना, जरी असं वातावरण असलं तरी. पण मग तेव्हा आहे ना चांगलं ते उन्हात घालते आहे. आणि बहिणीकडनं आणलेल्या होत्या, कवर वगैरे आहे त्यांना, कागदामध्ये गुंडाळलं म्हणजे ते खराब होणार नाही. असं करते कारण हे सा एकदम म्हणजे असं सादळल्यासारखं आहे, ते पाणी पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे. मग ठरवलं आणि मग काय केलं, कागद घेतला, कागदामध्ये सर्व चिंच मी काय केल्या यामध्ये व्यवस्थित अशा ठेवून दिल्या, म्हणजे जेणेकरून याचं जे पाणी पाणी जे होतं आहे ना चिंचाचं ते होणार नाही. मग ऊन पडलं ना तर मग ह्याला पुन्हा चांगलं असं वाळून देईन आणि नंतर हे व्यवस्थित फोडून घेईन. मग आता हे फोडून ठेवलं त्याचं काय करायचं, मग त्याचं म्हणजे जे अगदी काहीतरी मूठभरच होते आणि मग म्हटलं तेवढं तरी काय आपण ते बरणीमध्ये भरून ठेवू, अगदी मीठ बीठ घालून, आणि मग नंतर पुन्हा फोडायच्या वेळेस पुन्हा या बरणीमध्ये भरून ठेवू. एवढीच फोडावं लागेल, इतकीच फुटली. म्हणजे फोडता आले असतं पण ते काय वरचं वरचंच खूप निघत होतं ना, व्यवस्थित निघत नव्हतं, ओलसर झाली ती. चला आपली भाजी ही पूर्ण झालेली आहे आणि ही भाजी जी आहे मी आता बंद करते. बघा मस्त तवंग पण आलेला आहे, छान वास पण सुटलेला आहे. तर हे बटाटा शिजलं म्हणजे भाजी झाली आणि वांगे तर तेव्हा शिजून जातात. बघा दोन तुकडे होत आहे सहज, तर त्यांना मी बंद करते. Hello, good morning everyone. आजचा दुसरा दिवस आहे आणि तिकडं कडेला आहे ना एक आपलं झाड आलेलं आहे, ते लावून देते मी लगेच सकाळ सकाळच्या एनर्जीमध्ये. आता हे घेतलेलं आहे, पहिलं खोदते मी. चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला आहे ना खळ्यावर घेऊन आले आहे आणि खळ्यावर आपल्याला लावायचं आहे झाड. आता म्हटलं पाऊस पडतोय तर घ्यावा लावून, मग काय करता नाही का.
इथं चिंचेची झाडं लावली होती.
म्हणजे काका ते सर्व ह्याच घरामध्ये राहत होते आणि मी चिंचेची झाडं अगदी खळ्यावर लावली होती. आणि खळ्यावर लावली होती तर तिथं पाण्याची सोय म्हणजे कशी, तर इथून जे नळ आहे ना, मी जिथं राहते तिथं तिथून पाणी वाहत वाहत न्यायचं. आणि बापरे, मी खूप लावली होती तर ते प्रत्येकाला आहे ना दमून दमून जायची ते पाणी <laughs> देऊन देऊन. आणि मग कालांतराने ती जळाली, पण मग काही काही हे वड वगैरे हे आले.
ए आता उपटलं जात ते बघ. मी इथं लावू का तिकडं लावू?
असं बांध ना आपलं.
पण तार आहे, तार आहे. तिथं लावायला पुन्हा ब्या उडती ना इकडं. तर हे बघ, सागाचे काय झालेले आहे, बिया उडतात ना इकडं, त्याच्यामुळं हे सागाचं झाड आलेलं आहे.
चला आता देऊया लावून. इथे खड्डा खणते. ते आधी त्यांनी उपटायचा खूप प्रयत्न केला, पण काय झालं ते उपटलं गेलं नाही. तेव्हा कोरडं असताना आता पावसामुळं ते जरा जास्त काय झालेलं आहे, पाणी ओलसर झालेलं आहे. अजून खोल खंदावं लागेल. चला आता इतकं बस झालं. चला लटायची माती लटली. बघा मोरांचा आवाज येतोय. इथे जवळपास मोर आहे, पण जवळ काही येते नाही. कसले काय तशी तर माझं हे आलं, काय म्हणतात, पिन आला, पिन आत्ताशी लावला. अजून तर यायला किती टाइम येते पेमेंट, वर्ष दोन वर्ष.
भैयाला विचार मी सारखे.
अगं सागाचं म्हटलं बाई, सागाचं झाड लावलं तिथं. हा किती काही साग उतरले ते तिकडे अंगणात पण उतरले.
काय करते सांगा. दरवाजे होते पण मग त्याला किती पंचवीस तीस वर्षाचा काळ.
अगं बाई एवढे पैसे पण येत नाही ना, येते
दरवाजे ते आपलं आपलं होतं ना फर्निचर.
<laughs> आपल्या फर्निचरसाठी.
मग हो, विकत घ्यायचं म्हटलं महाग राहत.
लय लवकर आंघोळी करते बाई तुम्ही. अजून तर माझी झाड लोटच चालली.
हा अक्काची तक तक माहित नाही का?
अगं शौर्यात येतो साडेसहालाच, सहालाच.
आका अक्काची चालू ती तक तक.
हा हा लाईटी लाईट जाईन म्हणून.